कुठे? हम्म.
गाणं गाणं म्हणायचं बरं का लोक. कुठलं गाणं म्हणशाल तुम्ही दोघं?
आई.
हे मी तुझ्या समोर बसले नाही, तुला फोन करते बघ, काय म्हणते बघ. हा,
होय, द्या ना, द्या ना मोबाईल.
वेळूचं नाव काय ठेवलं?
विचार ना तिला काय म्हणते.
मला हा मग फोन केला तिने, मी पण तिला फोन.
गाईचं नाव चला तुळजापूरला अंबाबाईचा उदे उदे
हा, मग ते समोर समोर बसले ना, बोल ना म्हणा काय म्हणते बघ. विचार ना तिला काय म्हणते.
द्या ना, द्या ना.
करूया उदो उदो उदो
अहो, सुरेखाला फोन करायचंय बरेच दिवस केला नाही.
झालं का?
न करवली त्याला फोन करते.
अंबाबाईचा, उदो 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 अंबाबाईचा.
गाणं चालू.
दो द्या ना.
तुझी म्हण ना गाणं.
बोल ना.
मला नाही येत.
या आपल्या सुरेखाताई, हा हात खाली करा हो, दिसू द्या.
हे गाणं ऐकून बोलतो पण.
नमस्कार करा.
हो, द्या ना.
ओळखला का?
हात जोड ना, नमस्कार कर ना.
ओळखला का?
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार मुंकी. नमस्कार वाट्या.
नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तू का हसतो एवढा प्रज्वल? श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
विठ्ठल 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 विठ्ठल. हे घबरे.
ह्या सुरेखाताई आणि हे सुरेखाताईंचे
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे पाणी पिल्यावर जरा बरं वाटतं ना.
मिस्टर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
विठ्ठल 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 विठ्ठल.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा हा सुरेखाताईंचा मुलगा आहे प्रज्वल. प्रज्वल प्रज्वल हाय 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 कर सगळ्यांना.
बाय पप्पा बाय.
बाय नाही, हाय हाय.
Hi bye.
Shri Swami Samarth सर्वांना. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
Vitthal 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 Vitthal.
शुभ दुपार.
दुपारी दादा.
झाला का दुपारचा दुपारचं चहा पाणी झाला का?
दा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ए प्रज्वल,
चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. होममेकर शीतलताई हॅलो, नमस्कार.
बॉटल मध्ये आण.
शीतलताईला नमस्कार करा सगळेजण.
किती? आण दोन ग्लास.
नमस्कार करा हो शीतलताईला.
यायचं का?
ओ प्रज्वलची मम्मी नमस्कार करा.
काय? हा, नमस्कार सर्वांना.
चल उठल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ए
शिवाजी गायकवाड हाय हाय, मस्त छान.
जान खाली यायचे का? लिंबू सरबत आणायला जायचं
हे आपले दादा शीतलताई मगाशी जी कॉमेंट्स केली होती दत्तात्रय नायकोडी
थांब थांब. विठ्ठल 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 विठ्ठल
दादा आहेत. नमस्कार सगळ्यांना. शीतलताई नमस्कार म्हणत आहेत. ताई साहेब हो हो.
विठ्ठल.
शीतलताई कशा आहेत? लाईक डन, लाईक डन, पटापट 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 टपाटप टपाटप पटापट.
ए मला नाही. मी जाऊ का?
विश्वजित भाऊ हाय हाय. शिवाजी शिवाजी गायकवाड हाय हाय.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
ए विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल
येतात ना दादा आपल्या लाईव्हला? हो हो, आजपासूनच यायला लागले.
नाही, पाणी दे ना प्यायला.
सबस्क्रायबर केलेलं होतं पण आजपासून यायला लागलेत.
हा, लक्षात आलं ना तुझ्या? आणि नळीला पाणी आले का फक्त? नळीला पाणी आले का फक्त चेक.
सुरेखाताई हाय हाय.
हा हा.
कॅलेंडर संदाजी नमस्कार पनवेलमधून, धन्यवाद धन्यवाद.
हा हा दाखव.
कलंदर दादा नमस्कार नमस्कार.
दहा रुपये बाटलीचे.
राजू दादा हाय हाय,
कितीला आहे पूजा?
तीस रुपये आहे बाटली, दहा रुपये बाई.
लाईक केलं धन्यवाद. शीतलताई म्हणतात फर्स्ट लाईक, धन्यवाद.
कसं झाकण लावले?
कशाला म्हणलं असं पण आपलं पाणी गरमच होतंय ना.
आवाज थोडा कमी करा.
मला कोण लाईव्ह मध्ये
झाकण कसं लावलंय बाळा?
नमस्कार सर्वजणांना.
येईल?
मनोहर दादा नमस्कार नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार कर.
राजू दादा लग्नाला गेलतो.
विठ्ठल विठ्ठल कर.
हो का दादा? कुठं वडजला का?
पळशी ये.
वडजला का?
एक दार लावला त्यांनी.
धन्यवाद. लाईक सबस्क्रायबर केले, धन्यवाद.
यांनी झाकण ओ खाल्लं बंद करा जरा.
कलंदर दादा धन्यवाद धन्यवाद.
प्रज्वल का? हा मग आणा सगळ्यांना.
बस करा चालू आता.
प्रज्वल का पैसे दिले होते.
होममेकर शीतलताई
हे बघा पिया.
शंभर रुपये दिले होते त्याच्या.
हो का? मग दुसरे असतील. हो हो,
ए तेवढंच करायला सांग.
हे आमचे ड्रायव्हर दादा आहेत.
नमस्कार नमस्कार करा.
नमस्कार नमस्कार राजू दादा नमस्कार. शीतलताई नमस्कार करत आहेत. सुरेखाताई नमस्कार. होममेकर शीतलताई, कलंदर दादा नमस्कार.
ते पाठीमागे दे बरं पाणी, त्यांना प्यायचं पिऊन घ्या म्हणा.
विठ्ठल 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 पाणी.
भाचा जावई लाईव्ह पाहत आहे खामुंडीकर. हो का?
विठ्ठल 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 विठ्ठल
धन्यवाद धन्यवाद.
हो, धर. हे भरायची का?
नाही दे रे पाणी,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे भरू?
पाणी दे ना प्यायला मला.
हे भरू का?
विठ्ठल विठ्ठल.
नाही ती नको, लय मोठी आहे ती.
Marathi reels, Marathi comedy reels, hi ताई हाय ताई.
नाही तर गरम आहे.
राहुल वानखडे जय श्रीराम. ओ ओ
पाणी पितो पाणी पितो.
राहुल आरा राहुल राहुल हा जय श्रीराम करत आहे.
हा का? नमस्कार राहुल.
तू रे, तू नमस्कार करून काय दिसणार नाही त्याला.
राज राजू दादा म्हणतात नलावडे ताईकडं कॅमेरा फिरवा. नलावडे ताई नाही येत, शिंदे ताई येत, नलावडे ताई नाही आले.
की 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 की
आधी हिला द्या ना, हिला द्या ना आधी.
राकेश दादा नमस्कार ताई आणि भाऊ नमस्कार नमस्कार.
घेऊ
राकेश दादा श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
नाही, सगळ्यांना घेऊ दे ना.
राकेश म्हात्रे राजू दादा नमस्कार नमस्कार.
हा म्हणलं लई टाइमपास होतो रे.
आले आले कॉमेडी किंग गोकुळ साळुंके
चला.
हा का?
नमस्कार भाऊ, एकदाची भेट झाली.
कोणी काढली बाहेर?
तुमचं टायमिंग नसल्यामुळे भेट होत नव्हती, नाही तर म्हणालो विसरकल विसरा विसरलो की काय.
तिथं जाणवलं त्यांना.
ओय
नाही नाही, आमच्या लाईव्ह कमी होतात आता, जास्त होत नाहीये.
तुला बसायचंय.
आता कामाला
धन्यवाद राजू दादा.
नको बसू दे.
गोकुळ दादा नमस्कार. राजू दादा, राकेश दादा, शीतल अक्का नमस्कार नमस्कार.
विठ्ठल विठ्ठल
सर्व सर्व फॅमिली आहे आमची.
हा मग तू कशाला आहे?
अशी या खाली जाऊ
गोकुळ दादा
काय आला?
लिंबू सरबत प्यायला.
गोकुळ दादा फिरायला गेलो होतो.
लिंबू सरबत प्यायचं का?
या बनवलं त्यांनी.
ओय
कोणी कोण पाहुणा भेटलाय का? पाहुणा भेटलाय?
पाहुणा भेटला त्याचा.
राजू पपळ दादा, राकेश दादा, शीतल अक्का नमस्कार. Marathi comedy reels like done ताई, <clears throat> धन्यवाद धन्यवाद.
चला.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भाचे जावई उघडे नाही बसले ना गाडीत? नाही नाही नाही, गाडीत नाही बसले उघडे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदुस्तान भाऊ काका नमस्कार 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 सर्वांना. कोणत्या ठिकाणी आहात आज? आज आम्ही गाणगापूर करून आता तुळजापूरला चाललेलो आहोत. तुळजापूरला चाललेलो आहोत.
हो मामा,
कुठे फिरताय? देवदर्शन चालू आहे. अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूर.
हो, आपल्या याच्यातलं द्या ना पाणी.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पाणी
श्री स्वामी समर्थ मित्रांनो.
फिरवीने सीटवर उलटी केली.
उलटी केली का? छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त,
परत
पाणी
तुझ्याकडे गोळी होती ना ते उलटीवरची, तिला दे ना एक. जमन का?
श्री स्वामी समर्थ.
अर्धी यायची अर्धी.
औषध होत ते देऊन बघणार रे.
हो गोळी घ्या ना.
वहिनी कुठं गेल्या भाऊ?
मग मी त्याच अर्धी का मामा, अर्धी गोळी.
आहेत वहिनी आहेत, बसलेल्या आहेत गाडीमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अहो, आता काय झालं का मग तुला पाणी
काय लगेच
आणि ते जाऊ एखाद्या भेट नाही म्हणून गुळ नसेल बाळा.
गरमीने त्रास होत आहे.
नशीब ते गाडी थांबवलं केलं त्याने मग पण कप नाही रे, त्याला असं ते झोप वगैरे नाही ना झाली.
कप झालाय का?
अहो ते उलटीवरची गोळी आहे, ते द्या ना त्याला अर्धी.
भाऊ उलटीसाठी इंजेक्शन भेटते ते घ्या, म्हणजे उलटी नाही हो, लहान मुलीं उन्हामुळे त्रास होत आहे.
झालं का पिऊन?
पटापट प्या बरं.
नाही चांगले चपला. पडलं नाही ना कोणी? पण दारातच झालं.
त्याला पण हे घे घे.
तुला काय नाही.
प्लास्टिक राहू दे जरा. झोपून ठेव आणि त्याला हे टाकून काय शॉल टाकून ठेवून द्यायची काय शॉल मध्ये.
हिला दे.
बर. होय, देतो.
जरा हिला घ्या जरा मला उन्हात नको धरायला. ती कशाला उतरली? चला चढून उतरले मजा आली.
पटकन पिऊन पटकन पिऊन घ्या.
कॉमेंट्स करा, या सरबत प्यायला, सरबत प्यायला या मित्रांनो.
अजून किती गेलं? झालं झाला.
झालं ना? बाजूला ठेवा.
हे बघ, मिठाचं पाणी करतो रे. लिंबू काय टाकला का?
श्री स्वामी समर्थ. हॅलो दादा नमस्कार. कल्लाप्पा भाऊ नमस्कार.
एक एक द्या बरं असं.
हा.
आपलं नाही. कोणते रो?
हा माहित तुम्हाला देतो.
हो, दोन घ्या, दोन घ्या आतमध्ये अजून गाडी.
दोन का?
आमचे ते
हे आहे का? तुम्हाला किती हो ना?
या, आमच्या आता अजून किती मध्ये किती? दोन ना?
दोन दोन हा.
तुम्ही चार पाच घेतला का?
कोण तीन? मी नाही, मी घ्या.
सहा बन पाच बन पाच पाचच बन.
हे गपरे पाचच भर.
तुम्ही घेतला ना तो?
नाही.
जाऊ तिकडं.
हे काय?